महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. उरूळी कांचन पोलीस ठाणे हद्दीत मिळालेल्या युवतीच्या मृतदेहाच्या खुनाचा गुन्हा उघडकीस आणत पुणे ग्रामीण पोलिसांनी एक आरोपीला जेरबंद केले आहे. दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी प्रयागधाम हॉस्पिटलजवळ रस्त्यालगत पूनम विनोद ठाकूर या 20 वर्षीय युवतीचा मृतदेह सापडला होता. तिच्या डोक्याला गंभीर मार लागलेला असून मोबाईल, चप्पल आणि बॅग घटनास्थळी आढळल्या होत्या. तक्रारीनुसार उरूळी कांचन पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. सुमारे 70 सीसीटीव्ही कॅमेरे तपासून व 250 लोकांची चौकशी करून पोलिसांना संशयित दिनेश संजय पाटोळे, वय 26, राहणार गोळेवस्ती, उरुळी कांचन याच्याविषयी माहिती मिळाली. चौकशीत त्यानेच पूनम ठाकूरचा खून केल्याचे कबूल केले. युवतीने त्याच्या अश्लील मागणीस विरोध केल्याने रागाच्या भरात आरोपीने तिच्या डोक्यात दगड मारून तिचा खून केला होता. पोलिसांनी आरोपीकडून गुन्ह्यातील स्प्लेंडर मोटारसायकल जप्त केली असून त्याला न्यायालयाने 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल आणि स्थानिक गुन्हे शाखा तसेच उरुळी कांचन पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.